काही दिवसांपूर्वी anubhutiमध्ये एक दादा आले होते, साधारण एक 45-50 वर्षाचे असतील आणि त्यांनी आमचा एक व्हिडिओ ऐकला होता, म्हणजे anubhutiचा एक व्हिडिओ ऐकला होता आणि त्यात असं म्हटलं होतं की ग्रॅटिट्यूडमुळे आपली झोप सुधारते. तर त्यांना प्रश्न पडला होता की ग्रॅटिट्यूडमुळे झोप कशी सुधारेल आणि तोच प्रश्न त्यांनी विचारला. आज आपण त्यावरच थोडी चर्चा करूया. मुळात कसं असतं, आपल्याला झोप नीट येत नाही याची असंख्य कारणं असतात. म्हणजे एकतर मोबाईल स्क्रीन हा खूप एक महत्त्वाचा हल्लीचा काळातला फॅक्टर आहे, पण अजून एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे आपल्याला जो ताण येतो, स्ट्रेस येतो आणि त्यामुळे सुद्धा आपली झोप होत नसते. बरेच वेळा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आपण विचार करत बसतो किंवा रात्रीची झोपायला गेलो की असंख्य विचार मनात येतात आणि त्यामुळे आपल्याला लवकर झोप येत नसते. तर ग्रॅटिट्यूडमुळे काय होतं, आपोआपच आपले विचार कमी होतात, चिंता कमी होतात, अस्वस्थता कमी होते आणि ह्याचा परिणाम म्हणून आपोआपच आपल्या शरीरामध्ये जे ताणामुळे कॉर्टिझॉल सिक्रेट होत असतं त्याचंही प्रमाण कमी होतं आणि त्याचा सगळ्याचा परिणाम म्हणून आपल्या झोपेची क्वालिटी सुधारते, दर्जा सुधारतो. सो जितकं आपण ग्रॅटिट्यूडबद्दल जागरूक होऊ, अवेअर होऊ, त्याचप्रमाणे एक्सप्रेस करत राहू, तितकेच आपले विचार कमी व्हायला लागतात, चिंतांबरोबरचे जे विचार असतात ते कमी व्हायला लागतात, आयुष्यातली इन्सिक्युरिटी कमी होते आणि विचार कमी झाले की झोप सुधारते. याबद्दल तुम्हाला अधिक काही जाणून घ्यायचं असेल, अधिक काही सविस्तर समजून घ्यायचं असेल तर anubhutiमध्ये आपण भेटू प्रत्यक्ष, त्यावर चर्चा करू आणि योग्य तो मार्ग काढू. All the best.